किती चालवतो मला.
अगं चाल चालवतो म्हणजे काय सोपं नाही राहत प्रेमी.
हो. पाणी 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 पाजा ना.
आज चाल. मरत काय पाणी अजून?
अहो दम लागलाय ना.
हा
किती डोंगर चढवलं तुम्ही.
हा
पण डोंगरात काय आता काय खायचं, काय प्यायचं?
आता तिला आपल्याला हनीमून करायचं.
हो काय हानी कर, पाणी जेवण लागणार नाही का तुला?
मी जर आणायला जर गेलो ना पाणी बिणी तर लोक पाहतील, मग तिने याला कोणीतरी बाई पळून आणली, तिला मला रेटवतील.
अहो अहो मला लय दम लागलाय, जरा बसा ना.
हा नाही मर चाल त्या स्वांगते का.
नका, ताण लागली ना. हो ताण लागली, ताण लागली ना.
चाल चाल आता सपाट आली, चाल हा
काय डोंगर चढवलं बाबाने, काय येड भोका बाबा आहे.
हा काय म्हणते?
काय नाही.
ओ बाबा तुम्ही इडलेच आहे ना?
हा हा हा. आई आई ग बाई.
काय चालेल? अगं का करण्यात एवढी सारी कुतीवाणी
आ आ आई ग
काय डिलिव्हरी का?
डिलेवरी नाही होत, तिला ताण लागली ताण.
आई.
तहान लागली का?
हा
आ
मग हॉटेलातून एक ती बाटली घेऊन या ना, डवळी डवळी.
अहो
हॉटेलमध्ये
हा ये.
तुम्ही सोडून जाऊ नका तुम्ही सोडून जाऊ नका.
गपाय आवदा साहेब माणूस बोलत. मी काय होतो, एक काम करता का, तुम्हाला आम्ही 50 रुपये देतो, पण हा नीट आहे
हं, हं, हं.
त्यालाच पाठवा ना, त्यालाच पाठवा.
कोणाला काय सांगू नका.
मग तुम्ही पण कुठे काय? हां, तुम्ही?
पळून आलो आम्ही. म्हणजे आमचं आहे ना घरच्यांच्या विरोध होता, मी आलो तिला पळून.
हं.
पण त्या आज गावात जर गेलो का आमचे फोटो टाकले, पेटो टाकले, मोबाईलला फोटो टाकले.
अहो अजून
असं.
हा त्याच्याकरता आम्ही डोंगरा डोंगराला पळवतोय. मी एक काम करता का, तुम्हाला आम्ही 100 रुपये देतो, जाते का तुम्ही हॉटेलमध्ये आम्हाला काय आणायला?
हं. मी नाही जाणार.
का बरं?
मला चालवना ना हलवना.
बरं आम्ही जर जुड्या संघ जर दिसलो ना का पोलीस आम्हाला रेट होतील, मग आमच्या मागं पोलीसला गेली.
हं. नाही मग तू जाय ना.
एकटा जाऊ का?
हा
तुम्ही येऊस तर मी झोपते जरा.
हां बरं मी काय तू
हा
म्हाताऱ्याच्या मांडीवर,
हिला ठेवू का इकडे जवळ?
हा राहू दे,
हां
म्हाताऱ्याच्या मांडीवर,
नाही ना, आपलं भजन चालू आहे.
इकडे म्हातारे बाई बस तवर.
म्हाताऱ्याच्या मांडीवर झोपते.
झोप झोप म्हातारे मॅडम.
हा अहो सारखं बाबा शक घेऊन राहिले माझ्यावर.
हां नोकरी इवळे कुत्री वाणी
मला मला किती एवढा डोंगर चढवलं, मला पाणी पिऊ वाटतंय,
ए भाऊ,
लागली कुत्री वाणी इवळायला
माझा गळा सुकलाय ना की बार बार बा बेजार केलंय मला. इथं बा डोके दुखत, बा केस असे धरितो.
ए अरे भाऊ, दगड आण.
तो हातात पाहिलं
हं.
नराला तुम्ही त्याला.
ए, हे काय चाललंय तुमचं?
ये स्वांग चालती इवळ तू.
मला म्हणला प्रेम करीत तुझ्यावर, एवढं माझ्या आई बापाला सोडून हाडलं मी, एवढं सोन्यासारखा संसार मी.
एवढं ते मग चांगलं केलं ना.
मला पाणी नाही पाजत तर तो का संसार करेल माझ्या संग?
मग करील करील,
मला काय शेंगुळ का दगड चारेल का तो?
सगळं चालेल, सगळं सगळं केळं केळं.
का रताळा चारेल तो?
हा आवड आवड आवड
बघा कसं मारितोय बाबा.
गाप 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 गाप.
बाप
हो भाऊ, हे काय चाललंय?
सारखी इवळती आली तशी.
तुम्ही राहू नका इकडे दोघे बी, जाऊ रे इथून.
हो मी काय म्हणतो आता देव कशा तोंडामध्ये
पाणी
नळ
नाही नाही थोबाडी देव का ते स्वांग मी ते का मी काय म्हणतो, मी ना मी बत्ता घेऊन येतो आणि एखादं बिस्तारी घेऊन येतो.
नको. हं, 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 हं.
हिला जाऊ नका देऊ कुठं, हिच्या उद्या ठेवा.
नको.
हा हा,
हा
त्याला सांगा लवकर यायला मानवऱ्याला,
हा हॉटेल येडे जवळ कुठे जवळच आहे.
जवळ आहे, जवळ. हा
लवकर या, सोडू नका मला. ओ ओ कारभारी, कारभारी मला सोडून जाऊ नका रे एकटे.
बरं मी काय म्हणतो, हे ऐक, हे अगं तू ऐक ना माझं.
ताण लागली बाबा. बाबा मला पाणी किती लागलं, पाणी नाही, जेवले नाही, गळा किती सुकला. ओ काय करत्या?
हा काय नाही करीत.
हा असं असं का चोळी त्या? हा माझ्या नवऱ्याने फक्त तुम्हाला सांभाळायला लक्ष द्यायला लावलं तर तुम्ही पुरा हाता बोका मी चोका मारू राहिले.
नाही नाही, ते नाही करीत मी, मला काय गरज पडली.
हा हात काढा पहिला.
पण
तर तुम्ही आता ते दाखवा मला सगळं.
भानगड एक आहे, माझं ऐकते का?
हा काय म्हणत्या?
काय तो नवरा लग्नाचा आहे काय तो?
नाही असं ठेवलं आता.
मग मग एक काम कर, त्याच्याकडे पैसे बिशे काही नाहीये, माझ्याकडे बघ किती पैसे आहेत.
हा ते पण आहे हो.
हे बघ,
माझे 5,000 आणले होते ते गाडी भाड्यातच चाललंय.
हे बघ, एवढे पैसे आहेत माझ्याकडं. हा. एक काम कर, त्याला सोडून दे.
त्या मागं लागू.
अगं येडे, माझं ऐक,
आता मी तेच करू का? हा धरू का तो सोडू, हा धरू का सोडू? हा
तुझं भल्यासाठी म्हणतोय.
तुला किती इस्टेट आहे?
भरपूर भरपूर गडगंज.
हा भरपूर म्हणजे गडगंज.
हो, हलवा.
आणि त्याच्याकडे काय? आणि बरोबर म्हणते मी 5,000 आणले होते, सगळं गाडी भाड्यामध्ये मीच खर्च करू राहिले, रूमचं लॉजचं मीच खर्च करीते, त्याच्याकडे काहीच नाही. म्हणतो त्या या गोम्याला स्वाम्याला फोन करतोय, हा ATM वर पाठव ना, याच्यावर पाठव ना, त्याच्यावर पाठव ना. लॉजला पैसे नाही, पैसे नाही. आता माय पैसे 5,000 संपले, त्याला मित्र कोणी हुंगायला नाही लागले. आणि आता मला आणले डोंगरा डोंगरामध्ये कुठं खेड्या गावात, आणि आणलं तर आणले, आता इथं घर नाही का दार नाही.
आणि इकडं आणलं.
एवढ्या डोंगरा खेड्या डोंगरा दगडामध्ये आले आणि बघितलं काय पिकल्या पानाचं.
अगं येडे, पिकलेला आंबा लय गोड असतो, त्या कच्च्या कैरीला करती काय आंबट जात आंबून जातात.
हा ते पण बात बरोबर.
हा इथं नाही थांबायचं,
गावात तुमच्या थांबा, इथं थांबायचंच नाही का?
इथं थांबायचंच नाही.
हा
आपण दुसरी, आपल्याकडे पैसा भरपूर आहे.
है ना. आणि तुमचा पैसा त्याच्यावानी संपला, तुम्ही तसंच करशाल.
काय? अगं ए, नुसता फोन केला ना, फोन पे 1 लाख रुपये.
ते जाऊ दे, तुमची इस्टेट किती, पैशाला काय करीत?
माझी 37 एकर जमीन आहे घरी, मी ठेवीन.
मला करायचं असल तर थाटामाटात करायचं.
काय करायचं?
अहो ठेवायचं.
तुला?
मला थाटामाटात नाही ठेवणार राणीसारखं?
हा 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 हा.
मला राणीसारखं ठेवायचं.
बरं, मी तुला चौकडच्या राणीसारखं ठेवील.
हा.
मी कांचा राजा हो?
हा.
इस्पिकचा.
हा, अहो एक बोलू का?
हा.
तुमचं तोंड नाही का चायच्या बिस्किट बिस्किट कसं चुरगळल्यासारखं होतं, बिस्किट चायमधून काढल्यावर चुरगळल्यासारखं होतं, तसं तोंड झाले तुमचं.
हम्म. हा. हा. काय म्हणते? एक काम कर.
हा.
तू माझ्या संगती चल.
हं, कुठं?
अगं बिस्किट पाहायला.
बाय बाय, मला वाटलं हवा जाईल, फुसका बॉल आहे. म्हाताऱ्याने चांगलं सिक्सर मारलं.
हा.
हा, मला तर वाटलं लय ढिल्ल ढिल्ल आहे.
काही नाही नाही त्याच्याजवळ काय आहे तो कोणीच त्याच्या संग.
हा काही कामाचा नाही. मला उठवा ना. अहो मला लय होतंय हो, उठायला होत नाही.
होतंय का?
काय? काही नका चावळत बसू.
काय होतंय? हम्म.
तुम्हाला काय उठता बसता उठरे चांदा तो धंदा.
हम्म.
चला, तो यायच्या आधी पळा तुम्ही.
चालायचं का?
आता तुम्ही मला दुसरीकडे घेऊन चला.
हम्म.
हा, इथं डोंगर डोंगराने मला घेऊन नका चालू, मला वाटते भीती.
नाही नाही, ही सगळी जहागिरी आपलीच आहे.
वाघ भिगाची मला भीती वाटते, बिबट्याची.
इकडं वाघ नाही, वाघ आम्हाला घेऊन पळतोय. हा?
तुम्ही मला डोंगर डोंगर फिरू नका.
का?
मरणाची ताण ताण करून मारायची बारी आली.
हम्म.
हा, त्या बाबांनी तर मला पाणी पाजलं नाही.
हम्म.
आता तुम्ही मला डोंगर डोंगर फिरू नका.
अगं मी नुसतं दूध पाहिजे तुला, दूध. चल.
आता मला तेच पाहिजे.
हा.
तुम्हाला डोंगरावर नका, कुठंतरी आपण लांब जाऊ आणि लग्न माझ्याशी लग्न करा आणि माझ्या नावावर पेपर करा.
चल चल. डोंगरावांनी सर्व सर्व माझ्या संगती चल, तुझी किती मजा होती.
माहित आहे, माहित आहे. तुम्ही त्याच्यासारखं नका करू.
हा, माहिती आहे ना? नाही, बिलकुल नाही करणार.
समजलं का?
हा, बिंदास नाही.
त्याच्यासारखं करू नका, डोंगर डोंगराने मला नेऊ नका.